व.सा.का कारखाना बैठकी संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले निवेदन. चोवीस जुलै रोजी व.सा.का विक्री संदर्भात लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते. कारखान्याची विक्री होऊ नये, कारखाना ऊर्जित अवस्थेत चालावा म्हणून शासन स्तरावर बैठक घेण्यात यावी अशी ठोस भूमिका घेण्यात आली होती. त्याच अनुषंगाने वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या अडचणी सोडविण्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याची मागणी आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्याकडे चांदवड देवळाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी निवेदन दिले. यावेळी आमदार नितीन पवार, योगेश आहेर, उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे, सुनील देवरे, बापू देवरे, उदय आहेर आदी जण उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.